वार आहे बुधवार, दिनांक 22 जानेवारी 2026, 21 जानेवारी, ओके सॉरी. शेतकरी मित्रांनो, सध्या ढगाळ आभाळाचं वातावरण आहे आणि बऱ्याच ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता सध्या वर्तवली जाते आहे हवामान विभागाकडून. मित्रांनो, सध्या कांदा भावामध्ये संक्रांतीनंतर थोडासा का होईना दिलासा मिळत आहे. हळूहळू का होईना दररोज 1-2 रुपयाने सुधारणा दिसत आहे. पण बऱ्याच शेतकऱ्यांना सध्या प्रश्न पडला आहे, आणखीन कांदा भाव सुधारतील का आणि किती दिवस भाव स्थिर राहतील किंवा वाढतील, याविषयी बऱ्याच शेतकऱ्यांना सध्या प्रश्न पडलेला आहे. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊयात की किती दिवस, किती काळ कांदा दरामध्ये तेजी राहू शकते आणि आवक जे आहे ते किती दिवसापर्यंत कमी राहू शकते आणि येणाऱ्या काळामध्ये आणखीन बाजारामध्ये तेजी येऊ शकते का, याविषयी थोडक्यात माहिती जाणून घेऊयात. मित्रांनो, सध्या सर्वच ठिकाणी संक्रांतीनंतर जसा बाजार सुरू झाले शुक्रवार शनिवार मागटल्या आठवड्यामध्ये, तशी बाजारामध्ये 1-2 रुपयांनी तेजी होती. पण काल किंवा परवापासून सोमवारपासून पुन्हा भावामध्ये म्हणजेच बाजारामध्ये सुधारणा दिवसेंदिवस तेजी दिसत आहे. 1-2 रुपयाने दिसत आहे, पण जास्त नाही. पण सध्या बाहेरल्या राज्यामध्ये बेंगलोर, चेन्नई, हैदराबाद या राज्यामध्ये सुद्धा सध्या हवामान जे आहे ते ढगाळ आहे आणि पावसाचं वातावरण आहे. त्यामुळे आणखीनसुद्धा बाजारामध्ये तेजी येण्याची शक्यता होती. पण या वातावरणामुळे सध्या भाव जे आहे ते स्थिर आहेत असं म्हटले तरी चालेल. काही ठिकाणी आजसुद्धा 1-2 रुपयाने, 1 रुपयाने तर का होईना सुधारणा ही आहे. पण याच्यामध्ये शेतकऱ्यांचा सध्या तरी खर्च निघत नाही, कारण उत्पादन खर्च जास्त आहे आणि उत्पन्न घटलेलं आहे, कमी आहे. आणि बऱ्याच शेतकऱ्यांचे सध्या कांदा काढणी ही सुरू असली तरी त्याच्यामध्ये खराब कांदा जास्त निघतोय, लहान गोलटागोलटी जास्त निघते, मोठा कांदा कमी निघतोय. त्यामुळे सध्या शेतकऱ्यांचं उत्पादन खर्च सुद्धा सध्या निघत नाही. त्यामुळे शेतकरी सध्या कांदा काढून काही जण ठेवत आहेत, कारण अपेक्षा आहे कांदा भाव वाढतील किंवा स्थिर राहतील, यासाठी बरेच शेतकरी सध्या कांदा काढून ठेवत आहेत. आणि बऱ्याच शेतकऱ्यांनी संक्रांतीच्या अगोदरपासून काही शेतकऱ्यांनी तरी एक एक महिना झालेला आहे कांदा काढून ठेवलेला आहे. प्रतीक्षित आहेत की कांदा भाव कधी वाढतील. बऱ्याच शेतकऱ्यांनी कांदा काढून ठेवले आहेत, पण त्यामध्ये 35 ते 40% कांदे हे खराब आहेत आणि पुन्हा त्यामध्ये लहान गोलटागोलटी जास्त आहे आणि त्यामुळे शेतकऱ्यांना सध्या उत्पादन खर्चसुद्धा निघत नाही. म्हणजेच लागवड असेल किंवा बाकीचा जो खर्च आहे, खत असेल किंवा खुरपणी असेल, बियाण्याचासुद्धा खर्च निघणं अशक्य आहे. सध्या 2 रुपये तेजी असली तरी बऱ्याच शेतकऱ्यांचे कांदे सध्या 15, 16, 17, 1800 रुपयेपर्यंत जात आहे प्रति क्विंटल. पण काही एक दोन लॉट वगळता 22 रुपयेपर्यंत जो फुरसुंगी गरवा कांदा जातोय. पण जे लाल कांदे आहेत ते कुठेतरी 2000 पर्यंत जाताना पाहायला मिळतोय. जास्त दर सध्या जास्त कांद्याला मिळत नाही, त्यामुळे भाव सध्या कमीच आहे असं म्हटलं तरी चालेल. कारण जर जास्त उत्पन्न निघलं असलं तर हा दर खूप होता, पण जास्त उत्पन्न नाही, उत्पन्न घटलेलं आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना सध्या खर्चही निघत नाही. पण शेतकरी मित्रांनो, सध्या निर्यातीचं अपडेट पाहिलं तर श्रीलंकेकडे सध्या निर्यात ही चांगली होते अशी माहिती मिळते आहे. कारण आयात शुल्क जरी असलं तरी मदुराई बॉर्डरवरून श्रीलंकेमध्ये सध्या रामेश्वरमध्ये कांदा निर्यात होतोय आणि तिथून श्रीलंकेमध्ये कांदा निर्यात ही चांगली सध्या फास्ट आहे असं म्हटलं तरी चालेल. पण बांगलादेश मात्र पाहिलं तर आज सकाळीसुद्धा एक गाडी निर्यात झाली आणि आता 6 वाजताचा रिपोर्ट आहे. आता सध्यासुद्धा एक गाडी ही बांगलादेशमध्ये निर्यात झाली आहे आणि निर्यात ही सध्या सुरू आहे असं म्हटलं तरी चालेल. मित्रांनो, सध्या आवक ही कमी आहे, स्थिर आहे. पण मागेतल्या बऱ्याच व्हिडिओमध्ये सांगितलं होतं संक्रांतीच्या अगोदर की ऑक्टोबरच्या महिन्यामध्ये आणि नोव्हेंबरच्या निम्म्या महिन्यामध्ये लागवड ही कमी आहे आणि आवकेचा गॅप हा राहू शकतो. त्यामुळे आवक किती दिवस कमी राहील असं बऱ्याच शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत. आणि यामध्ये असं सांगू शकतो की सप्टेंबर महिन्यातले कांदा आणखीन काढून ठेवलेले आहेत, स्टॉक करून ठेवला आहे. तो कांदा सध्या बाहेर काही जण काढत आहेत पण काही जण काढत नाहीत. पण जे फुरसुंगी कांदा आहे आणि पुण्याकडला जो कांदा आहे तो कांदा लवकरच बाजारात येण्याची आणि वाढण्याची शक्यता थोडी आहे. पण तो कांदा दर त्या वर्षी जानेवारीमध्ये सुरुवातीला येतो, पण आता जानेवारी महिना संपत आला आहे. त्यामुळे पुण्याकडला कांदा जो आहे तो फेब्रुवारी महिन्यामध्ये येण्याची शक्यता जास्त वर्तवली जाते. त्यामुळे आपला जो रब्बीचा खरीपाचा जो कांदा आहे तो सध्या मार्केटमध्ये येतो आहे, पण कमी प्रमाणात येतो आहे. आणि नोव्हेंबरमधील लागवड नाही आणि ऑक्टोबर महिन्यामध्ये लागवड कमी आहे. यामुळे आता असं समजू शकतो आपण की आपल्या महाराष्ट्रामधील 50% कांदा खरीपातला संपलेला आहे, 25% खराब झाला आहे, 25% सध्या शिल्लक आहे असं म्हटलं तरी चालेल. पण जो रब्बीतला कांदा आहे तो सुद्धा सध्या येताना आता सुरू होत आहे, म्हणजेच सुरू होत आहे. लेट खरीप असेल किंवा रब्बीचा कांदा म्हटलं तरी चालेल, तो आता फेब्रुवारी महिन्यामध्ये येण्याची शक्यता आहे. त्यामुळे अवकेचा गॅप सध्या सुरू आहे. जो ऑक्टोबर नोव्हेंबर महिन्यातली जी लागवड होती कमी होती, तो सध्या गॅप आहे. काही जण म्हणत होते की आता गॅप पाठीमागं डिसेंबर महिन्यामध्येच होऊन गेला आहे, पण तो गॅप आता सध्या पुढे दिसून येतोय जानेवारीच्या एंडपर्यंत. पण हा गॅप जो आहे तो फेब्रुवारीच्या 4-5 तारखेपर्यंत तरी राहू शकतो आणि काहीसा दिलासासुद्धा बाजारामध्ये मिळू शकतो. पण सध्या हवामान ढगाळ आहे, काही ठिकाणी पावसाची शक्यता आहे. त्यामुळे बेंगलोर असेल, चेन्नई असेल किंवा दिल्ली आझादपूर असेल, येथे सुद्धा सध्या बाजारामध्ये तेजी दिसते. पण आणखीनसुद्धा बाजारामध्ये तेजी येण्याची संकेत आहेत आणि सुधारणासुद्धा होण्याची शक्यता आहे. मित्रांनो, सध्या बांगलादेशमध्ये लोकसभेचं, जसं आपल्या भारतामध्ये लोकसभा असते तसे बांगलादेशमध्ये लोकसभेची निवडणूक ही तोंडावर आली आहे. त्यामुळे तिथंसुद्धा कांदा दराचे दर जे आहे ते पुन्हा 70 ते 80% वाढलेले आहेत. त्यामुळे आणखीन निर्यात ही पुन्हा सुरू होऊ शकते. पण जशी बांगलादेश निर्यात ही पूर्णपणे बंद झाली 15-16 तारखेपासून, तशी आपल्या महाराष्ट्रामध्ये भारतामध्ये कांदा भावामध्ये सुधारणा पाहायला मिळाली. त्यामुळे आपण बांगलादेश निर्यातीवरती विश्वास किंवा अवलंबून राहत नाही किंवा राहायचं नाही. मित्रांनो, जर तुमचा कांदा काढून जर असेल भरपूर, तर तो कांदा तुम्ही दररोज टप्प्याटप्प्याने विकत राहिला तर आवक ही स्थिर राहून आणखीन दरामध्ये दिलासाही मिळू शकतो. मित्रांनो, सध्या 6:30 वाजले आहेत आणि अंधार पडण्याची शक्यता आहे. त्यामुळे थोडा मी फास्ट थोडं बोलत आहे, समजून घेऊ शकता. आणि माहिती जर महत्त्वपूर्ण आवडत असेल तर लाईकसुद्धा करू शकता. पण या माहितीनुसार आपण सांगू शकतो की सध्या मागणी आहे आणि पुरवठासुद्धा कमी आहे, कारण आवक कमी आहे, त्यामुळे पुढेसुद्धा कांदा हा कमी पडतोय. त्यामुळे आणखीन दरामध्ये सुधारणा होण्याची शक्यता आहे. बऱ्याच ठिकाणी आज सुधारणा दिसते 1-2 रुपयाने, पण महाराष्ट्रामधील थोडे भाव सध्या स्थिर पाहायला मिळते. पण बाहेरल्या राज्यामध्ये दिल्ली आझादपूर 25 रुपयेवरती गेला आहे, इकडं बेंगलोर 25 आहे, पुन्हा हैदराबादसुद्धा 25 रुपयेवरती आहे. आणि आपल्या जे व्हॉट्सअपचं किंवा यूट्यूबचं लिंक आहे त्याच्यावरती आपण वारंवार रिपोर्ट शेअर करतोय. आज सकाळी 9 वाजताच काहीतरी चेन्नईचा रिपोर्ट होता, 25 रुपये भाव गेला, तो सुद्धा आपण शेअर केला होता आणि आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला. सकाळी 9 वाजताचा रिपोर्ट होता. आणि उत्तराखंड येथे सुद्धा 24-25 रुपयेपर्यंत महाराष्ट्रातील कांद्याला दर मिळताना पाहायला मिळतोय. म्हणजे येणाऱ्या काळामध्ये सुद्धा जर आवक ही स्थिर राहिली तर आणखीन दरामध्ये सुधारणा होऊ शकते. याचा फायदा सध्या मध्य प्रदेश आणि गुजरातच्या कांद्या शेतकऱ्यांना सध्या होताना पाहायला मिळतोय. पण आपल्या महाराष्ट्रातील कांदा हा खूपच कमी आहे. होते थोडाफार शेतकऱ्यांना ज्यांनी टिकून किंवा म्हणजे साठवण करून ठेवला होता. आणि संक्रांतीच्या अगोदर मी बऱ्याच व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की स्टॉक कांदा होतोय, सावधान, संक्रांतीनंतर तेजी येण्याची शक्यता आहे. बऱ्याच शेतकऱ्यांनी विश्वास ठेवून कांदा हा ठेवला आहे. बरेच शेतकरी भेटत आहेत की म्हणत आहेत की तुमचं ऐकलं त्यामुळे थोडासा दिलासा मिळतोय. आणि मित्रांनो, अचानक मार्केटमध्ये गर्दी केल्यास बाजारामध्ये पुन्हा घसरण होऊ शकते. त्यासाठी आपण आपला कांदा जर टप्प्याटप्प्याने विक्री करत राहील तर बाजारामध्ये स्थिरता किंवा आणखीन सुधारणा होऊ शकते. मित्रांनो, माहिती आवडली असेल तर लाईक करू शकता. मीही तुमच्यासारखाच कांदा उत्पादक शेतकरी आहे आणि आजसुद्धा मी कांदा मार्केटला घेऊन गेलो होतो. 1800 रुपयाने गेला, कालही 1800 रुपयाने गेला, पण शनिवारी 1700 रुपये होता, पण आजसुद्धा 1800 रुपयाने दर मिळतोय. म्हणजे भावामध्ये सध्या स्थिरता आहे आणि चांगली तेजीसुद्धा येण्याची शक्यता सध्या वर्तवली जाते. मित्रांनो, माहिती आवडली असेल तर लाईक करू शकता. जय जवान, जय किसान, धन्यवाद.